नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा दुधनी येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा दुधनी येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती कावेरी शंकरलिंग झळकी होत्या. या कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, महिला पालकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी 1996-97 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेला HP कंपनीचा प्रिंटर व स्कॅनर भेट म्हणून प्रदान केला. या कार्यक्रमास शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गोरखनाथ धोडमनी, उपाध्यक्ष हणमंत कलशेट्टी, शिक्षणतज्ज्ञ तथा RPI Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, पालक समिती सदस्य मेहंदीमिया जिडगे, श्रीशैल चिंचोळी, सुशांत गद्दी, पंजाब नॅशनल बँकेचे मॅनेजर शंकर कुंभार, व्यापारी चन्नू हावशेट्टी, IT manager Shivling Jhalki, Shrimati Anjali Gunjote, Suhas Pawar, अक्कलकोट तालुका प्राथमिक शिक्षक सोसायटीचे व्हाईस चेअरमन कोमू राठोड, संजीवकुमार बेन्नेसूर, रविकुमार कोरजगाव, महिला पालक वर्ग गीता शांतलिंग कोगनूर, ऐश्वर्या बसवराज अल्लापूर, प्रेमा सुधीर आळंद, मल्लम्मा मोडलकर, मालाश्री झळकी, रेश्मा माशाळ, मीना शेख, सुशीला बिल्लाड आदींसह पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन केंद्रप्रमुख सुरेश शटगार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.
सर्वांना, माझे नाव आलिया आहे. आज जागतिक महिला दिन. मुलाला तुमच्या पूर्ण पोळी, मुलीला मात्र भाकरी आणि शिळी. मुलगा तो वर्षाचा दिवा आणि मुलगी ती कार्तीच. म्हणूनच तर मी सर्व समजा सांगते की मुलीला शिकवा. नभोगगनातील चांदण्यामध्ये चमचमणारी तारका होण्यासाठी तिला साथ द्या. ती शिक्षणाची, कारण स्त्री जेव्हा होईल शिक्षित तरच कुटुंबाच्या राहील सुरक्षित. माझ्या घरी माझी आजी, माझी आई, काकी, दीदी सर्वजण माझ्या कुटुंबाची काळजी घेतात. मला माझ्या आईचा, माझ्या आजीचा, ताईचा खूप खूप अभिमान आहे. धन्यवाद.